तर राम राम शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर जबरदस्त एका युवा कास्तकार शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे. बघू शकता तुम्ही आपल्या मागे जे शेत आहे ते आहे एक एकरचं जवळपास, एक एकरच्या थोडंसं खाली आहे. पण इथे जे आहे ते जबरदस्त पावसाळ्यामध्ये इथे जो शेतकरी आहे तो खूप लाखोमध्ये खेळत आहे मित्रांनो, कारण की त्याची मेहनत जी आहे ती इथे फळाला आलेली आहे आणि इथे जेवढी पण त्यांनी मेहनत घेतली आहे त्याचं फळस्वरूप इथे तुम्ही बघू शकता की काय क्वालिटी आहे झाडाची, काय मिरच्या लागलेल्या आहे. जबरदस्त इथे प्लॉट बनलेला आहे मित्रांनो. तर प्लॉटची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो, काय काय इथे व्यवस्थापन केलेलं आहे, काय काय या प्लॉटमध्ये त्यांनी बारकाईने लक्ष दिलं आहे. त्यामुळे आजच्या भावामध्ये त्यांना एकदम करोडपती बनण्याचे स्वप्न इथे पूर्ण होणार आहे मित्रांनो. तर चला थोडक्यात हा व्हिडिओ आपण सुरू करूया. पण व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत मित्रांनो, कारण की माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ बनणार आहे मित्रांनो. इथे जो आहे हा जो प्लॉट आहे तो आहे दोन जूनचा मित्रांनो, पावसाळ्यामध्ये दोन जूनच्या तेवढ्यातला प्लॉट आहे. आणि इथे दोन व्हेरायटी लावली आहे, जी आहे पहिली यू एस एक हजार तीन फिक्की मिरची आणि जे तिखट मिरची जी आहे ते आपल्या मागे जे तलवार, पण आर्मरचे छोटेसे रोप आहे, इथे तलवार लागवड केलेली आहे आणि तलवारची जे क्वालिटी आहे खूप जबरदस्त आहे. तुम्हाला एक मिरची पण दाखवतो मी, बघा इथे ही जी मिरची आहे ही आहे तलवार, हिची साईज एवढीच राहते आणि एवढ्याच साईजला मार्केटमध्ये रेट मिळते, कारण की हिची चकाकी बघा तुम्ही एकदा, आणि जबरदस्त आणि तिखट अंगभर आहे मित्रांनो, खूप लबालब तिखट आहे. तिथे दोन व्हेरायटी इथे लावले आहे. हा जो प्लॉट आहे इकडचा तो आहे तलवारचा आणि हा जो प्लॉट आहे इकडचा तो आहे यू एस एक हजार तीन, जी आमच्या शेतकऱ्यांना सगळ्यात आवडती व्हेरायटी आहे, कारण की माल खूप फास्ट फेकते आणि पन्न्या खूप फास्ट भरतात त्याच्यात. दहा किलोची पन्नी भरते पण एवढा फास्ट पन्न्या निघतात, कारण की मिरचीची साईज खूप मोठी आहे आणि त्याची क्वालिटी पण खूप छान राहते, खूप लॉंग टर्मसाठी पण यूज केल्या जाते ही मिरची. आजच्या कंडिशनला जो प्लॉट आहे तो इथे जबरदस्त आहे आणि इथे तीन तोडे सध्या झालेले आहे आणि यांनी बघा किती प्रॉपर मॅनेजमेंटने इथे तार लावलेला आहे, प्रत्येक झाड यांनी बांधलेलं आहे, कारण की या झाडावर खूप जास्त प्रमाणात माल आहे, म्हणूनच हे झाड इथे बांधावं लागलेलं आहे. तर आता जे यांनी फवारे शेड्यूल ठेवलं आहे ते ठेवलं आहे, फवारणीचं शेड्यूल ठेवलं आहे प्रत्येकी पाच दिवसाला. आणि तिथे बघू शकता तुम्ही आपले अण्णाभाऊ जे आहे ते तिथे खत देत आहे, चौदा अठ्ठेचाळीस सध्या इथे देत आहे आणि तेरा तेरा चाळीस तेरासुद्धा देत आहे ते. तर इथे जे मॅनेजमेंट आहे ते टाईम टू टाईम इथे चालू आहे, त्याचमुळे इथे जो प्लॉट जो आहे तो खूप सुदृढ आणि खूप छान इथे बनलेला आहे. तर बघू शकता इथे तुम्हाला मी मिरच्या दाखवतो किती लागल्या आहे. आता सध्या तोडा झालेला आहे पण अजूनही याला माल खूप सुंदर लागलेला आहे. बघू शकता हे बघा खूप सुंदर इथे माल लागलेला आहे.
एकदा हा चेक करा माल तुम्ही मित्रांनो, खूप जबरदस्त आहे बघा. या मिरचीची साईज बघा तुम्ही, किती क्लास साईज आहे बघा. अशी जर साईज असेल मार्केटमध्ये तर नक्कीच तुम्हाला चाळीस पंचेचाळीस रुपयाचा भाव इथे मिळणार आहे. आता सध्याचा जो मागचा तोडा निघालेला आहे तो निघाला आहे कमीत कमी दीडशे पन्न्यांचा, म्हणजे पन्नास पंच्याहत्तर पन्न्या या पोपटी मिरचीचा निघाला आहे आणि पंच्याहत्तर पन्न्या या काळ्या मिरचीचा निघाला आहे. तर दीडशे पन्न्या इथे माल निघाला एका तोड्याला. मित्रांनो विचार करा, आजच्या रेटला सध्या आजच्या कंडिशनला पन्नास रुपये रेट चालू आहे मार्केटला. किती जबरदस्त मार्केट हाय झालेलं आहे मिरचीचं. तर नक्कीच मिरचीची लागवड तुम्ही करा. तर चला तुम्हाला थोडक्यात इथे खतं दाखवून देतो तुम्ही काय दिलं आहे बघा. इथे I C L कंपनीचं तेरा चाळीस तेरा इथे आत्ताच्या कंडिशनला सोडणं चालवलं आहे. एकरी चार किलो हे सोडणार आहे, बघू शकता. एकरी दोन किलो तुम्ही सोडू शकता, दोन किलो चार किलो सोडू शकता, पण इथे आपण चार किलो वापरलेला आहे I C L. आणि त्याच्यासोबत सोडलं आहे इथे बघा इसाबियन, इसाबियनसुद्धा इथे सोडलेला आहे. इसाबियन आणि चौ तेरा चाळीस तेरा याचं कॉम्बिनेशन खूप जोरदार राहणार आहे, कारण की मिरचीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते आहे हा जो हा जो शेंडा आहे हा कंटिन्यू जर चालेल तरच तुमचा माल निघेल. म्हणूनच जे आहे आपल्याला फॉस्फरसची डिफिशियन्सी याच्यात पाळू देणार नाही आहे. फॉस्फरस जेवढं आपण देऊ तेवढंच हा जो नवीन निघणारा जो फुटवा आहे तो कंटिन्यू राहणार आणि आपलं झाड जे आहे ते पूर्ण गुलुले गुलुलेबाज बनणार आणि माल चांगला लागणार. खूप कंडिशन खतरनाक होणार आपल्या प्लॉटची. कॉन्टिस टाकला आहे, बायोस्टिम्युलंट हे पण आपण याच्यात टाकलेलं आहे आणि याचे पण स्प्रे हे आपण घेत राहतो प्रत्येकी पाच दिवसाला. ते आहे हे मागच्या हप्त्यात दिलं होतं. मागच्या हप्त्यात बायोझाईम दिल्यामुळे इथे ज्या पांढऱ्या मुळाची वाढ जी आहे ती खूप जबरदस्त झाली आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी एका जागी. हे बघा, याच्या पांढऱ्या मुळा बघा तुम्ही किती जबरदस्त वाढलेल्या आहे. आणि ही जी माती आहे ही आहे लाल माती, बघू शकता. हे बघा याच्या मुळा बघा तुम्ही किती जबरदस्त वाढल्या आहे. संपूर्ण इथे जे मुळा आहे ते अशा बायोझाईम, ह्युमिक ॲसिड असे जे तुम्ही कंटेंट जर द्याल तर याचे नक्कीच रिझल्ट खूप जोरदार इथे येणार आहे. याच्यानंतर आपण जो फवारणी शेड्यूल ठेवला आहे त्याच्यात मागचा फवारा आपण एक्सपोनसचा घेतला आहे आणि बेनिवाचा त्याच्या आधी घेतला होता, म्हणजे पाचव्या दिवशी बेनिवाचा घेतला, त्याच्यानंतर आपण एक्सपोनसचा फवारा घेतला. त्यामुळे जे आहे या प्लॉटवर तुम्हाला कुठे पण इथे थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी बिलकुल पाहायला मिळणार नाही. बघू शकता याच्यात किती जबरदस्त इथे फूल लागले आणि फुलामध्ये मेजर प्रॉब्लेम राहतो तो आहे ब्लॅक थ्रिप्स, ज्यामुळे आपलं बरंचसं नुकसान होतं मित्रांनो. पण इथे जे आहे ते बिलकुलच काहीच नाही आहे, त्यामुळे आपला प्लॉट बघा तिथे किती क्लिअर आहे. फक्त कुठे कुठे जे आहे पिवळेपणा पडला, कारण की इथे भरपूर प्रमाणात पाणी पण सुद्धा पडलेलं आहे, त्यामुळे जो प्लॉट आहे तो थोडासा पिवळा पडलेला आहे, पण त्याची काही विषय नाही आहे, तो आपण कव्हर करू शकतो. पण इथे प्लॉटला तुम्ही माल एकदा चेक करा. आता फक्त तीन चार दिवस झालेला आहे प्लॉट तोडून आणि आता सुद्धा या कंडिशनला बघा किती झपाझप इथे माल पकडत आहे. बघा तुम्ही प्लॉट संपूर्ण बघू शकता. आणि या शेतकऱ्यांनी काय केलं आहे, जो इथे कंपाऊंड घेतला आहे त्या कंपाऊंडला पूर्ण कारल्याचे वेलसुद्धा लावले आणि त्यांच्या कारल्याचं सुद्धा इथे उत्पन्न होतं आहे. आणि त्या साईडला वांग्याचे पण दोन बेड लावले, त्या वांग्यामधून पण उत्पन्न होत आहे. तर असाच आपण जर प्लॉट नेहमी ठेवला तर नक्कीच आपल्याजवळ पैशाची कमी राहणार नाही, पैसा आपल्याजवळ खेळता राहणार आहे. सोयाबीन सोयाबीनच्या मागं लावू नका, फुकटचे टोले घेऊ नका. त्यापेक्षा थोडेसे टोले जर आपण इथं घेतले ना तर आपण करोडपती आरामात बनू शकतो. पण थोडंसं माइंडसेट ठेवून चाललं पाहिजे आणि थोडंसं गेम समजून, मार्केटचा गेम समजून आपण कोणते पिकं अवलंब करायला पाहिजे. अबे पालक चाळीस रुपये पाव आहे मित्रांनो इथं, चाळीस रुपये पाव म्हणजे सोळा एकशे साठ रुपये किलो मित्रांनो पालक आहे. शंभर रुपये किलोनं जरी पालक गेले तर साठ दिवसाचं पीक आहे मित्रांनो. असे पिकं तुम्ही नक्की लावा. आणि जे आहे आपलं शेतीला कोसण्यापेक्षा थोडंसं तिच्याकडे लक्ष जर दिलं तर आपल्याला नक्कीच भरभरून पैसा देऊ शकतो मित्रांनो. तर असाच आपला सिंपल एक व्हिडिओ होता. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचं आहे की केलं तरच होते. बघू शकता तिथे आजच्या कंडिशननी त्यांनी ट्रॉलीसुद्धा घेतली आहे. मिरचीच्या भरोशावर घराला कलरसुद्धा मारला आहे, घर पण बांधलेलं आहे. इतक्या जबरदस्त एका वर्षामध्ये त्यांचा कायापालट झालेला आहे. तर एवढं तुम्ही तर नक्की केलं तर नक्कीच तुमचं पण असंच कायापालट होऊ शकतं, पण फक्त मनाची जिद्द असणे गरजेचं आहे. तर असाच व्हिडिओमधून तुम्हाला थोडीशी माहिती पण द्यायची होती झाडांची, सगळ्या आपल्या पिकाची आणि यावर काय काय त्यांनी केलेलं आहे ते पण सुद्धा तुम्हाला सांगायचं होतं. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जे आपल्या चॅनलला जे ते मित्रांनो सबस्क्राईब जर नसेल केलं तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण आता सध्या हिंदी चॅनलसुद्धा चालू केलेला आहे, काजे बंधू फार्म हिंदीमध्ये आपण सुद्धा चालू केलेला आहे आणि हिंदीमध्ये पण आपण व्हिडिओ इथे देणार आहे शेतकरी मित्रांनो. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. पुन्हा एकदा बोला जय गजानन.